अय पोरे, अय बघ काय आणलं या. टा टा टा.
काय?
हा, खायला आणलंय तुला.
खायला?
खावा.
ओके.
हा, खा.
आता जेवण करून बसला आम्ही.
पाग का तुझ्यासाठी आणलंय. मी येलो होतो तसंच म्हणलं.
विचारा आईला, आम्ही दोघे आता जेवण करून बसला.
तुझ्या आवडते आणली ना.
खा काय तर का?
हा, जेवली काय मग आई?
खाली पैसे खावा.
हा, आम्ही दोघे जेवला.
पॅटीज आणलंय म्हणलं, तुला पॅटीज लय आवडत आहे.
हो.
हा.
ह्याच्यात काय?
खेळत ह्यात का त्याच्यात नाही काय खाती गपचीप.
त्यात
तुझ्या नाही वस्तू कामाची, ते फक्त माझ्या कामाची वस्तू आहे.
आय सांगा की.
खा गपचीप पुडी बघून. तुला काय करायला ते? ए ए, खा. तुला खाय तुला खायला आणलंय का नाही?
बघू द्या इकडं.
हा,
मला बघायचं काय.
हा.
नाही, मी दाखवणार ते. खा, तुला पॅटीस आणलंय, ती पॅटीस खायची गपचीप. हा.
नाही खाणार मी, दाखवा आधी.
का? का तुला काय करायचंय का? ही माझी माझ्या कामाची वस्तू मला आणलंय ही, मला तर तुला ते आणलंय ना.
तुला भूक नाही रे, समोरच्याला काय भूक नाही ते.
खा, राहू दे. ही ही
मिरची खाऊ नको. अगं मिरची देऊ काय का?
हा, ह्याचं राहू दे.
मिरची खाऊ नको तुला.
मिरची नाही, मिरची खायला लागली का?
हा.
हा.
शुगर चांगलं लागते.
हा हो.
ठीक आहे, चांगलं लागतंय.
कळली ती पोटात.
हा, ए ए, तू काय घ्यायला लागली? ती माझी वस्तू आहे म्हणून कामाची.
कपडे आणलाव का?
नाईट पॅन्ट आहे ती, नाईट पॅन्ट आहे.
स्वतःला आणत जावा हा?
हा,
स्वतःला आणत जावा.
स्वतःला कुठं तुला आम्ही आणत नाही का?
कधी आणलं मला?
होय, खाली का टाकायला
जरा
माय.
खाली का टाकायला? आई, ओकीला नीट सांग, ओकीला नीट सांग, मार खाई.
मला तर आणत नव्हता. मला आणाय काय होतंय मग?
हा, खाली
तुला काय काय
किती आणता ड्रेस?
खाली काय
गेला बारी बी आणला.
कवा?
मग
एकच आणला असता.
काय असला काय?
मग आता बी आणला की.
मग तुला बी नाही काय आणलं साडी ती तुझ्या अंगावरली.
ही घरातलीच आहे साडी.
ती लवकर उचलून मध्ये टाक पिशवीत, नीट सांगतोय, नंतर मार खाशील.
मला बी आणायचंय.
आणतो म्हणलंय ना तुला मी.
कधी?
आणतो पण आणतो म्हणलंय ना. पण ती पिशवी तसा का ती पांढरा ड्रेस आहे, खाली कसं टाकलास? होय, हा.
माझी बरी यादच नाही. साक्षीला बी घेऊ जणू.
याद आणली नाही तर काय आणलं? ही खायला नाही आणलं याद आल्याशिवाय. हा.
खावा तुम्ही.
काय बोला बरं, तुला ड्रेस आणतो बस, काय एवढं चिरडू नको. तो म्हणाला का? दाखव, थांब, बघू दे.
मळाला का नाही मळाला सारखा.
हा, कोण पिशवीत कसा बी तो बघ. वा, बरं जाऊ दे, ती पॅन्ट तुला राहू दे. हं? ती पॅन्ट तुला येते, नाड आहे तिला.
मला येते का? नाही, पोराची घालू का मी?
काय झालं मग? काय झालं? पॅन्ट घालायची ना, ऐश कर मग. मग तुला काय नाही साडी?
मला तिला आता पॅन्ट नाही पाहिजे.
हम्म.
साडी.
कस
पांढरी साडी.
नको मला काय, जावा.
का?
साडी.
आता काय करतो, दुसऱ्या वेळेस येताना तुला आणतो.
साडी परकर आणायचा.
बरं का? अय, दुसऱ्या वेळेस तुला आणतो.
हं.
हा.
नको मला, गेल्या वेळेस बी तसंच म्हणलं.
कवा?
नाही का म्हणलं?
नाही, आता म्हणलं मला माझे कपडे फाटले.
खोटं तर लय बोलता.
माझे कपडे फाटले होते अंगावरले. एक दोन ड्रेस आहेत, माहिती आहे ना तुला? तुला किती मध्ये आहे ड्रेस? मला आहे का ड्रेस एक तरी? एक दोन ड्रेस आहेत. हा बघ इकडे बघ. हा आहेत ना तुला जास्त? हा हं, हं. तुला आहे तर म्हणून तरी केलंय की मला असं तर आणलं नसतं. होय, मला हे दोन ड्रेस आहेत म्हणून आणलेत मला. तुला आणतोय की. तुला किती मोठे साड्या ड्रेस किती मोठे आहेत का?
खा गं आई.
ठेव की. आता
मी आता जेवले, मला नाही.
नाही जेव.
काय
पुन्हा जेवते.
मग पुन्हा जेव.
पप्पांचे म्हातारे खाय.
पुन्हा खाते.
तुला मग मी पुन्हा आणतो ड्रेस तुला बी, बरं का?
नका आणू.
आहेत का ग मला?
आहेत, मला लय मोठे आहेत.
आहेत.
हा.
हम्म.
पैसे साचवायचे, फुलं करायचे.
आणायचं नका.
लय आडवं बोलायचं का सरळ बोलायचं?
कापड कापड आणि माकड मला फुलं आणा म्हणून करायला.
होय साक्षी, आडवं बोलायली का सरळ बोलायली?
चांगलं.
चांगलं बोलायले.
चांगलं.
हम्म.
काय बोलते, तोंड तर तुझं चांगलं होय नाही बाबा. काय बोलताव की हळूहळू दोघी जणी.
माणसाला म्हणतोय माझ्या साक्षीला बरं वाटत नाही साक्षी माझी करी नाही.
हम्म. हम्म. ह्याच्या दुखाय म्हणून मी माणसाला म्हणतोय बरं वाटत नाही आमच्या साक्षीला, आणि नेमकी अशी बोलते.
मित्रांनो, माझ्या साक्षीला बरं वाटत नाही.
आता मला ड्रेसच नाही त्याच्यामुळं मला आणले तर.
चार माणसात वागावं लागतं त्याला.
बरं आणला ना, मी गप बसले की आता.
हं.
मग मग पुढच्या वेळेस आणतो म्हणून तुला.
नग म्हणले की मी मला. नग म्हणाले.
का आणतो मी आणतो.
नग मला आणायचे नग. आहेत मला कपडे लय मोठे, साड्या बी आहेत.
हं.
कसं खरं?
तुम्हाला नाही तर कपडे.
हं, खरं का उग?
खरंच.
मग तसं तोंड का काय तीस? हा, रागान बोलायचं का नाही? हो, राहू दे, धरते तुला ही शर्ट पण तुला राहू दे, कामामध्ये घालतो येतो शर्ट.
फुलं घ्यायचे, फुलं घ्यायचे.
मला शर्ट बी नका, काहीच नका.
नग मला जा.
नका ओके, तुझी तुला राहू दे, तूच कामामध्ये घाल ही चांगली ड्रेस तुझी तू कामामध्ये घाल, राहू दे तुलाच राहू दे शर्ट. जीन्सची पॅन्ट बी आणतो, तू घाल. आणि तू तू
अशा.
मला येत नाही तुमचे शर्ट.
हे घे, त्याला मी फिट करून आणून देतो बस का? फिट
त्याच्याबद्दल नवीनच द्या की आणून.
फिट नाही, फिट करून आणून देतो. नवीन नवीन नाही तर कसं आहे, जुना आहे का ती?
राहू दे. हो, नवीन शर्ट आणि पॅन्ट घालायची आणि ऍक्शन मारायची. हा होय, मला दोन ड्रेस आहेत म्हणतोय, माझे फाटले ती पण तर नाही माझ्या. तुला नाही का? खरं सांग बरं, आहे ते नाही ते? हा.
हाय तर ते.
ते बघ कसं आडवं बोलती. आडवं बोलायचं कोणी शिकलंय का?
हाय ना.
होय, आज शिकतीस का आडवं बोलायचं?
त्याला शिकली.
<laughs> पुढच्या पैसे आणतो हा तुला.
तेल तिला जर डोक्यात. होय.
होय, आणा.
दादा.
याद राहिलं तर आणा, नका तर नाही.
तेल लावलं तेल डोसे.
मी म्हणत बी नाही पुढच्या वेळेस आणा बना.
या राहील तर आणा. मनाने जाणू का?
बरोबर येत नाही. हे.
मनाने जाणू का?
काय बी करा.
तेल लावलं त्याच्या डोक्याला तेल लावलं जा.
काय बी नाही, आणतो मनाने बरं का, आणतो हा.
हो.
काय बी करा म्हणलंय मी.
बरं, आणतो.
आणा.
हो, माझ्या मनानं.